मनोज जरांगे सगळीकडे जातात, पण एक मराठा तरुणी उपोषणाला बसली आहे तिथे मात्र ते अद्याप गेले नाहीत. त्यामुळे याची चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगेंची जी जुनी सुरुवातीला मागणी होती तीच मागणी घेऊन राजश्री उंबरे ही तरुणी उपोषणाला बसली आहे. राजश्री उंबरे ही मराठा तरुणी संभाजीनगरच्या क्रांती चौकात 8 दिवसांपासून उपोषण करते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हेच तिचं म्हणणं आहे. फक्त तिची मागणी ही केवळ मराठवाड्यापुरती मर्यादित आहे. स्थानिक नेते, मंत्री त्या तरुणीला येऊन भेटले, पण मनोज जरांगे या उपोषणकर्त्या तरुणीला भेटण्यासाठी काही अद्याप आले नाहीत. त्यामुळे मनोज जरांगेंच्या जुन्या मागणीची पुन्हा चर्चा होते. 17 सप्टेंबर ही तारीख मराठवाड्यासाठी फार महत्त्वाची असणार आहे. या दिवशी एक मोठं आंदोलन पुन्हा उभं राहत आहे आणि एका आंदोलनात मोठ्या घडामोडी घडणार आहेत. आंदोलक राजश्री उंबरे हिने 17 सप्टेंबरचा अल्टिमेटम दिला. तिच्या मागण्या मान्य न झाल्यास त्यानंतर देहत्याग करण्याचा इशारा तिने दिला आहे. तर दुसरीकडे 17 सप्टेंबरपासून मनोज जरांगे हे पुन्हा उपोषणावर बसत आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी आता दोन व्यक्ती उपोषण करत आहेत, पण दोघांच्या मागण्या या वेगवेगळ्या असल्याचं दिसतंय आणि तसं चित्र उभं राहिलंय. त्यामुळे सरकारने नक्की ऐकायचं कुणाचं, हाच मोठा प्रश्न आता सरकार समोर आहे. तर मनोज जरांगे आणि राजश्री उंबरे यांच्या मागण्यांचा विचार केला तर राजश्री उंबरे यांच्या मागण्या मराठवाड्यापुरत्या सीमित आहेत. मराठवाड्यात हैदराबाद गॅझेट लागू करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत. मराठ्यांना यापूर्वी लागू असलेलं EWSचं आरक्षण पूर्ववत करावं. शेतकरी, कामगार आणि शेतमजूर यांच्या मुलांचं शिक्षण पूर्णपणे मोफत करावं, अशा तीन प्रमुख मागण्यांसाठी राजश्री उंबरे आंदोलन करत आहे. प्रशासकीय अधिकारी, मंत्री, नेते तिला येऊन भेटून गेलेत, पण तिने वेळेत मागण्या मान्य न झाल्यास देहत्याग करण्याचा इशारा दिला. दुसरीकडे मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसतायत. त्यांच्या मागण्या आहेत मराठ्यांना OBCमधून सरसकट आरक्षण द्यावं, सगळे सोयरीची अंमलबजावणी करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावीत, हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट आणि सातारा संस्थान ही तिन्ही गॅझेट लवकरात लवकर लागू करावीत, कुणबी नोंदी शोधून कुणबी प्रमाणपत्रांचं तात्काळ वाटप व्हावं. तर मनोज जरांगेंच्या या प्रमुख मागण्या आहेत. खरं तर मनोज जरांगेसुद्धा जेव्हा सुरुवातीच्या काळात आंदोलन करत होते तेव्हा त्यांच्याही मागण्या या केवळ राजश्री उंबरेसारख्याच मराठवाड्यापुरत्या मर्यादित होत्या आणि त्या मिळत्या जुळत्या होत्या. मराठवाड्यातील कुणबी नोंदी शोधून हैदराबाद गॅझेटियर लागू करून कुणबी आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशीच मागणी आधीपासून होत आहे. पण नंतर जरांगेंचं आंदोलन हे महाराष्ट्रभर गाजलं, त्याला व्यापक रूप मिळालं. सरकारनेही राज्यभरात कुणबी नोंदी शोधण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर जरांगेंच्या मागण्या देखील वाढत गेल्या आणि आता थेट सरसकटवर जरांगे ठाम आहेत. आता सरकारने मराठा समाजाला SEBCचं 10% आरक्षण दिलंय, ते लागू झालंय, पण कोर्टात त्यावर सुनावणी सुरू आहे. कुणबी नोंदी शोधण्याचंही काम सुरू आहे. मराठ्यांचा EWS Kota मात्र त्यामुळे रद्द झाला. जरांगेंना SEBC मान्य नाही, राजश्री उंबरे यांना EWS परत हवंय. त्यामुळे सरकारने जर राजश्री पाटलांची मागणी मान्य केली तर मराठवाड्यापुरता निर्णय मर्यादित राहू शकतो, जो मनोज जरांगेंना मान्य नसेल. तर दुसरीकडे जरांगेंची सरसकटची मागणी सरकार मान्य करेल असं वाटत नाही, तशी सरकारने आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे. त्यात मनोज जरांगे राजकारणाकडे वळत असल्यामुळे मराठा समाजातूनच नेते, काही पक्षांचे कार्यकर्ते त्यांना विरोध करताना दिसत आहेत. निवडणुकीच्या काळात तो अधिक तीव्र होत जाईल. त्यातच राजश्री उंबरे यांचा उदय मराठवाड्यात झाल्याने निवडणुकीत याचा काही परिणाम होतो का? आता सरकार काय करतं, कुणाच्या मागण्यांना कसा प्रतिसाद देतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण राजश्री उंबरे आणि जरांगे हे मराठा आरक्षणासाठी लढत असले तरी मागण्यांमध्ये काही प्रमाणात भिन्नता आहे. त्यामुळेच दोघांमध्येही पुढे काही होतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच दोन उपोषणकर्ते, वेगवेगळ्या मागण्या, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.